भाज्या बघू शकता, खूप सुंदर वाटतं. अगदी मसाल्याची खिचडी जशी आपण बनवतो तसं. त्याच्यामध्ये फ्लॉवर, बीन्स.
देत नाही ते मला, I know it.
हा हा, त्याच्यामुळे तुम्ही फक्त साईज घ्या.
चालेल.
हा, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. <coughs> सॉरी. तर मी, अव्यांश आणि पप्पा आम्ही निघालो थोड्या छोट्याशा कामासाठी. छोटंसं काम आहे, ते करायचं आहे. आणि अव्यांशचा नेमकं झोपायचा पण टाइम आहे. सो माहीत नाही आता तो किती कॉपरेट करतो.
केलं की काय तुम्हाला झालं का, लेट आलं, तुमचे दोन दोन कस्टमर, तू चार कस्टमर केले ना तरी तुला कस्टमर ठेवावं लागेल.
बस ना बेटा, पप्पाला वरती बसो.
त्यामुळे तू दोन कर ते वीस कर कस्टमर.
<clears throat>
पाच ते काम हे तुम्हाला
म्हणजे इन केस बाहेरचा स्टोन तुम्ही आणून देता आपल्यासाठी रिंग बनवण्यासाठी, तर मोस्ट ऑफ the customer आपल्याकरता ऑलरेडी त्यांच्या रिंगमध्येच असतात.
ती आधीच मेल होती ना
हम्म.
आणि नंतर त्यानंतर की जेव्हा ते सांगतात
तुला मांडीवर घे ना.
मेल तरी पण मेल कर,
तुम्हाला स्टोन,
थांब. हा
मेल करून घे.
राईट, तर
हो हो.
कशा आहात?
हा
ठीक आहे.
काय सांगू, पाणी कॉफी?
तर इन केस तो बसवताना आता तो प्रेशरनी तुटू पण शकतो,
नाही, काही नको, काम करतो आधी.
हम्म.
तर तो स्टोन त्याची.
नाही नाही, स्टोन बद्दल तुम्ही काही त्याची काळजी करू नका. तुम्ही फक्त मला आउटलाईन, डायमंड डिझाईन सगळं हे, I mean डिझाईन, साईज वगैरे दाखवा.
चालेल चालेल.
कारण आम्ही पण जर अंगठी करायची असेल तर ऑब्व्हियसली स्टोन वगैरे चांगलाच घेणार ना. हां,
तुम्ही त्या आम्ही समजू शकतो काय तुमचं म्हणणं ते.
कारण की
तुमचं काय म्हणणं आहे ते आम्हाला समजलंय आज.
आणि काय मी आजच देत नाही ते मला, I know it.
हां हां, त्याच्यामुळे तुम्ही फक्त साईज घ्या आणि डिझाईन्स दाखवा बस.
चालेल चालेल. कुठल्या फिंगरसाठी
अरे इकडे मग.
या सर. <clears throat>
एकदा साईज बघता तिला मोठी असेल.
ती फार मोठी, खूपच बघताना समजतंय. नाही तुमच्याकडे साईज माझ्याकडे ही एकदम पुढच्या बघा.
तर
नाही, पुढच्या बघा, पुढच्या त्या छोट्या मधल्या. हो बेटा, काय रे बेटा?
ही
हा टाका ना व्यवस्थित, टाका मागे.
मोठी आहे ना ही?
थोडे घट्ट होते का?
नाही, ओके, ही ओके नाही. थांबा.
नाही, मला वाटतं घट्ट होते थोडे.
तर थोडंसं काम होतं, ते चाललंय साईड बाय साईड. आणि अव्यांचं नेमकं झोपायची वेळ झाली होती, त्याच्यामुळं तो तर आता झोपतोय, झोपलाय ऑलमोस्ट. आता माझ्या हिशोबाने पावणे बारा झालेले आहेत. तर <clears throat> चला आता थोड्या वेळाने. आणि वॉक म्हणजे चाल जवळ असल्यामुळे चालतच आलो, काय गाडी वगैरे आणली नाही, कारण वरून चालू ऑफिस. आणि मला पप्पांना घेऊन, मला स्कूटी चालवते ते, पण पप्पा आणि वरूनला घेऊन स्कूटी चालवणं इम्पॉसिबल आहे. त्याच्यामुळे <coughs> हाय, तर मला बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी इंस्टावरती मला मेसेज केला होता की तू तुझे संध्याकाळचा दलिया किंवा किनोआची जी रेसिपी बनवते तर त्याचं आम्हाला रेसिपी पण दाखव. तर नॉर्मली आता मी काय घेतलेलं आहे याच्यामध्ये याच्यामध्ये मसूर डाळ आहे, मूग डाळ आहे, थोडासा तांदूळ आहे, त्याच्यानंतर किनोआ आहे, दलिया आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी मिक्स आहेत. आणि आज भाज्यांमध्ये टोमॅटो नाही आहे, तर गाजर आहे, टोमॅटो असेल तर सगळ्या भाज्या ऑप्शनल आहे, तुम्हाला ज्या आवडत्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या टाकू शकता. तर मी काय करते, गाजर आहे, टोमॅटो, आज शिमला मिरचीसुद्धा आहे, कारण एकच राहिली होती म्हणून शिमला मिरचीसुद्धा मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरचीची मी नेहमी फोडणी देते, कारण मला हिरवी मिरची प्रचंड आवडते. थोडासा मसाला मी नंतर टाकते. मला ॲक्च्युली स्वीटकॉर्न पण टाकायचं होता, पण आता तो ॲक्च्युली ऑलरेडी बॉईल आहे, सो मी काय तो टाकत नाही आहे. आणि आज मला ना हे पनीर जे आहे हे ह्यात हे मी जस्ट सॉटे करून दलियासोबत खाणार आहे. तर हा दोनशे ग्रॅमचा प्रोटीन पनीर आहे, एवढं प्रोटीन आहे. तर काही अव्यांसाठी, पराठासाठी आणि काही माझ्यासाठी असणार आहे. तर छानपैकी ना भाज्या अशा छान परतून घ्यायच्या. तर मी तुम्हाला याच्यात शेंगदाणे वगैरे काही टाकत नाही आहे. आता आवडीप्रमाणे जर मसाले तुम्ही म्हणाल मला, तर मला ना थोडंसं तिखट आवडतं, तर मी ऑलरेडी हिरवी मिरच्या चार पाच टाकलेल्या आहेत आणि थोडीशी लाल तिखट सुद्धा मी टाकते. बाकी जिरे, मोहरी, हळदी, थोडासा घरचा काळा मसाला आहे तो टाकते आहे आणि मीठ वगैरे. आणि मी फोडणी जी आहे तुपात देते मोस्टली, कारण तेल तसं कमी वापरते. मी तुम्हाला एकदा टेक्स्चर दाखवते. भाज्या बघू शकता, खूप सुंदर वाटतं. अगदी मसाल्याची खिचडी जशी आपण बनवतो तसं. त्याच्यामध्ये फ्लॉवर, बीन्स, बटाटा, टोमॅटो, कांदा, अजून पाहिजे तुम्हाला कांदा, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत ना त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकू शकता. तर माझ्याकडे आत्ता ह्या भाज्या अवेलेबल आहे म्हणून मी ह्या सगळ्या भाज्या टाकते. छान परतून झाल्यानंतर ना हे सगळं सॉस स्वच्छ धुवून घ्यायचं आणि अशी कडक फोडणी बसली पाहिजे. मला तशी कडक फोडणी बसलेली प्रचंड आवडते. आणि आणि आपल्याला कसं सरबरीत पाहिजे, म्हणजे खूप ड्राय नको व्हायला आपला दलिया, त्याच्यामुळे पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त टाकायची आणि शिट्ट्या थोड्या जास्त काढून घ्यायच्या. म्हणजे चार किंवा पाच शिट्ट्या आरामात. आपण नॉर्मल राईस जो असतो आपला, तर त्याची शिट्टी आपण कशी तीन शिट्ट्या झाली की बंद करून टाकतो, वाफ निघाल्यानंतर राईस खातो. पण याच्यामध्ये मी काय करते, पाणी पण जास्त टाकते आणि शिट्ट्या चार किंवा पाच आरामात होऊ देते आणि आरामात कुकर काढते, जेणेकरून मोठ्या कुकरवर ठेवते जरा वेळ, जेणेकरून आहे ना मला हे म्हणजे असं लुसलुशीत, कारण डाळी जास्त असतात त्याच्यात, मुगाची डाळ असते, तुरीची डाळ मी टाकलेली नाही अजून, मला टाकायची टाकते मी कधीतरी, असं नाही की टाकत नाही, पण एवढ्यात मी टाकलेली नाही, कारण मूग डाळ असते, मसूर डाळ असते, ती एवढ्या होऊन जातात, मग नको वाटतं.
आता इथे ना मी छान असं सगळं परतून घेतलंय आणि याच्यामध्ये आता मी वाटीनेच पाणी टाकते. एका माणसाला खूप जास्त याची गरज नसते, थोडंसं झालं तरी होऊन जातं. आता टेक्स्चर तर तुम्ही बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितलं असेल की त्या त्या दलियाचा थोडंसं पाणी जास्तच ठेवायचं नेहमी, जेणेकरून काय होतं, एक मिनटं, जेणेकरून अशी रस तुम्हाला ते टेक्स्चर जे आहे दलियाचं मस्त सुटसुटीत मिळतं. ओके, आता मी अव्यांचं बनवणार आहे पराठा. आता पराठ्याची रेसिपी, ओ शिट, मी पालक टाकायचं विसरली आहे. तर मी मला पालक खूप आवडते, तर मी कुकर परत काढलेला आहे आणि आता हा निवडलेला जो पालक आहे तो मी आता त्यात ॲड करणार आहे, कारण तो आता जर नाही वापरला उद्यापर्यंत तो तसाही खराब होऊन जाणार आहे आणि I don't think so मी तो वाया जाऊ देईन. मी आता ओपन केलं आहे झाकण, बाजूला काढून घेतलं आहे आणि हा पालक स्वच्छ धुवून त्यात ॲड करणार आहे. बघू शकता खूप सगळ्या भाज्या झालेल्या आहेत आणि पालेभाज्या तर बेस्टच असतात. एवढा पालक मी याच्यामध्ये जाणार आहे आता मस्त असा. ठीक आहे, नाही परतवला आहे, it's okay. कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं आहे. तर असं नाही की परतवला नाही आहे तसंच टाकला, ठीक आहे ना, काय हरकत नाही, ती भाजी शेवटी काय फरक नाही पडत. म्हणजे मला तरी चालून जातं, तुम्ही असं करू, तुम्हाला असं वाटतं तुम्ही तसं नका करू, तुम्ही प्रॉपर परतून वगैरे पण करू शकता. Okay, now this is done. आता अव्यांचा पराठा बनवायचा मला, तर त्याचा पराठा बनवते आज. त्याला त्याच्या रात्रीच्या डिनरमध्ये ना हे आहे, थांबा मी इथला लाईट लावून बघते एक minute. Now this is fine, wow. तर हा ॲक्च्युली किती बेटर लाईट आहे, मी काय एवढा वेळ लावला नव्हता काय माहिती. It's okay. चला आता त्याचा पराठा बनवायला घेते. मी फ्रेश फ्रेशच पीठ आत्ता मळून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेस काकू मळून ठेवतात, बट पीठ मळायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे फ्रेश फ्रेश कधीही बेटर. आणि पराठा मी तव्यावर बनवते, पॅनवरती नाही. तर yes, wow, I am looking so slim ना. एक मिनिट, पिठाच काढते. माझ्या काही गोष्टी इग्नोर करा, कारण मला माझं कसं आहे, रेसिपी जर शूट करायचं म्हटलं तर इतकं मला असं जमत नाही. जेवढं जमतं तेवढं मी तुमच्याशी शेअर करते. तर नाव पराठा मस्त पीठ असं लाटून घेते.
इकडं paneer जे आहे ते कुस्करून घेणार आहे मी. असं फ्रेश paneer आणलं आहे मी, गोवर्धनचं paneer वापरते आहे. बेटर. पण काय होतं, paneer आजकाल खूप फेक मिळतात मार्केटमध्ये, सो त्याच्यामुळे माझा अँगल चुकीचा नाही आहे ना, त्याच्यामुळे काय होतं सगळं चेक करून एक्सपायरी वगैरे, कारण paneer तसंही जास्त दिवस टिकत नाही, सगळं चेक करूनच घ्यायचं नेहमी, कारण आपण लहान मुलांना देतो, आपण स्वतः खातो. हे बघा असं छान paneer सगळं मस्त कुस्करून घेतलं आहे. आता त्याला ना त्याच्या आवडीप्रमाणे तिखट, तसं अव्यांश इतकं काही तिखट खात नाही, मग थोडंसं धना पावडर, थोडंसं लाल तिखट अँड मीठ इम्पॉर्टंट आहे. छान मी वरती मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून एकाच ठिकाणी तिखटपणा किंवा असं वेगळं नको लागायला म्हणून. माझा तवा तापलेला आहे, कमी करते गॅस. चलो नाव सगळं फिलिंग असं काठोकाठ भरलं आहे मी त्याचा पनीरचा पराठा. असा पराठा इकडे तोपर्यंत शिट्ट्या पण होत्या कुकरच्या माझ्या. थांबा थोडासा करू का कॅमेरा? वाव, छान दिसतंय ना. आता नेक्स्ट टाइमला मी हाच लाईट लावत जाईल. मला ना डोक्यातच नाही आलं कधी किचन जवळचं सगळं किती छान दिसतंय. अंधार अंधारातच मध्ये सगळं येत होतं. हां, तर हा असा मस्त पराठा जो आहे भरपूर मोठा झालेला आहे, इवन मी सुद्धा खाऊ शकते. आधी त्याला देते बाबा. तर मैत्रिणीने मला मेसेज केला होता की तुझा रेसिपीज पण दाखवत जा कधीतरी. तर मला ॲक्च्युली कसं होतं, वेळ फार कमी असतो माझ्याकडे. म्हणजे मी वॉकला जाते सात ते आठ, त्याच्या पहिले तर मी सहा ते सात अव्यांशला घेऊन गार्डनमध्ये जाते कंपल्सरी. सात ते आठ वॉक, आठ सव्वा आठपर्यंत माझं काही एडिटिंग वगैरे काय असेल शॉर्ट्सचं संध्याकाळचं ते असतं. आणि मग नॉर्मली काय होतं, माझं संध्याकाळचं बनवायचं पण असतं. वास तर मस्त येतो. आणि मग माझं बनवायचं पण असतं आणि मग इतकं तसं मग मला वेळ नाही मिळत. आता हा अव्यांशचा जो पराठा आहे तो सुद्धा मी गोवर्धनमध्येच भाजतीये आणि paneer पण गोवर्धनचा, एवढा मोठा पराठा झाला. कारण की तो अजिबात खाणार नाही तेवढा, त्यातला मलाच खायला लागेल. आता मला करायचे आहे या पनीरचे सॉटे. तर paneer सॉटेसाठी छान क्यूब्स करून घ्यायचे पनीरचे. खूप सिंपल आहे. आता हे मी तव्यावर नाही करणार, हे पॅनमध्ये करेल. <clears throat> दोन तीन शिट्ट्या झाल्या I guess. तर आता मी वॉकला गेले होते त्यावेळी त्यातच paneer आणलेला आहे. आणि राहिला प्रश्न रोज दलियाच खाते का, तर नाही. कधी कधी दलिया असतो, कधी कधी आपला बेसन चिला असतो, कधी कधी फक्त paneer sauté किंवा मग असं काहीतरी चिला वगैरे असतो, कधी कधी पराठा असतो, कधी कधी नॉर्मल चपाती भाजी पण खाऊन जाते. शक्यतो मी संध्याकाळी खातच नाही चपाती, कारण ना मला संध्याकाळी खूप हेवी होऊन जाते सगळ्या गोष्टी. सो चला मस्त वास येतो. हे बघा, ही मी आता ना अशी स्वीटकॉर्न बॉईल केलेली आहे. हम्म, मस्त. पण आता ती मला झाले, सो आता ती वरूनसाठी राहील. हे असं मस्त तूप टाकायचं, छान भरलं की चार शिट्ट्या झाल्या का? मी ज्या बोलते ना तर लक्षात नाही आलं माझ्या, पण ठीक आहे, जास्त झालं तर काही प्रॉब्लेम नाही होणार एवढा. पराठ्याचा लुक दाखवायचा राहिला. थांबा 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 थांबा. पराठा किती यम दिसतोय. या या इकडच्या गॅसवर काय होतं माहित नाही, असं लगेच जळतं. जळालं असं थोडं. ठीक आहे, काढावं लागलं आता. आता मी ना पॅन नाही काढत, त्याच्यावरतीच फ्राय करते paneer. काय नाही होत. तूप टाकते आणि थोडंसं लाल तिखट असंच टाकते वरचं, हळद, जेवढं सिंपल आहे ना तेवढं बेस्ट.
एक्झॉस्ट लावलाय कारण हा जो चिमणी लावली असेल तुम्हाला आवाज एवढा क्लिअर आला नसता, तरी पण चिमणीचा भरपूर आवाज येत असेल. हो, paneer असं छान फ्राय करेल कारण मी तो दलियासोबत खाणार आहे का. सो आम्ही पराठा रेडी आहे. बेस्ट, त्याने खाल्ला पाहिजे बा, झाला तर एक नंबर. चला, कोणाला पराठा खायचा आहे? पराठा कोणाला खायचा आहे? अवेश, अवेश, पराठा, चला चला चला, पटपट चला, लवकर लवकर या. अवेशला आवाज देतीये, बसलाय तिथे. चला, पराठा कोणाला खायचा? गरमागरम गरमागरम पराठा कोणाला खायचा? आला बर का. हॅलो. हो, ती मम्माने चिमणी लावली. इकडे हॅलो कर, हॅलो कर. हो, येस. आता आम्ही सगळे मस्त मस्त पराठा खाणार आहे. हॅलो. ते ते डॅडासाठी ते हे बेटा, स्वीट कॉर्न बघतोय. इथं मम्मासाठी पराठा paneer आहे, हे मी इकडे ठेवते. Okay baby. हो हो, हा याच्यात आहे का ते? हो, तो फॅन लावलाय ना एक्झॉस्ट फॅन. कसं फिरतो गो, राऊंड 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 राऊंड. चलो, आता आपण तिकडे जायचं खायला. तिकडे जायचं का खायला? खातोय. तर मुलं पण आवडीने खातात. येस बेबी. हो, तो फॅन लावलाय ना तू, तुझ्यासाठी तर लावलाय. Yes baby, yes baby. तिकडे चल म्हणतोय. सो चलो, असं आहे आजचं जेवण. मस्त दलिया आणि हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा. इवन बेबीच्या पराठ्याची प्लस वेट लॉस, काय रे बेटू, मम्माने काय म्हणवलं? हां, वेट लॉस काय रे बेटू, दलिया, त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे आज. तर भाज्या ज्या आहेत तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चूज करून टाकू शकता. तुम्हाला एखादी जर आवडत नसेल तर it's okay, असं काही नाही आहे. पण पराठा नक्की बेबीसाठी ट्राय करा, कारण मुलं मस्त आवडीने खातात. तर चलो, बाय. आणि हां, हा ब्लॉग कसा वाटला do comment, do share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कर बेटा, बाय बाय. त्यांना बाय बाय कर, बाय बाय. त्यांना दांग असं कर. येस बेबी. हो, ते लावायचं का आपण? बरं बरं, लावू हा. Okay baby, okay baby.
चलो आपण तिकडे जायचो. अरे बापरे, चलो बाय बाय बाय. आम्ही आता जेवण करतो. Bye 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 bye. तू कर ना बाय बाय बेटा, बाय बाय कर ना बेटा, बेटा बाय बाय कर बेटा. आज आम्ही मंदिरात सुद्धा जाऊन.